नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचा श्रावणी लाईफस्टाईलमध्ये. तर आज आहे शेवटचा गुरुवार आणि तुम्हाला सगळ्यांना शेवटच्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज काही मोठा व्हिडिओ बनवला नाही, खूप छोटासा व्हिडिओ बनवला आहे, कारण एवढं काही वेळच मिळाला नाही बनवायला. तर इथे मी सकाळी प्रसाद केली नव्हती म्हणून इथे प्रसाद करायला घेतलेली आहे. तर काही पुरणपोळ्या वगैरे करत बसली नाही, उशीर झाला होता. मग रव्याची खीर करायचं ठरवलं होतं. तर इथे रव्याची खीर करायला घेतली आहे आणि थोडंसंच रवा घेतला. म्हटलं दूध जास्त टाकेल आणि पातळ खीर अशी बनवेल, पण खूपच खीर अशी घट्ट घट्ट होते. रव्याची रव्याची खीर खूप घट्ट होती. किती दूध टाकलं ना तरी लगेच असं वाटलं की खूपच घट्ट झाली होती. तर म्हटलं ठीक आहे आता जाऊ दे, पण व्यवस्थित झाली होती, परफेक्ट एकदम. आणि ह्याचीच पातळ खीर आपण बनवताना खूप छान होते, फक्त एवढंच की रवा थोडंसं घ्यावं लागतं. तर म्हटलं आता नैवेद्य वगैरे दाखवून घेते आणि साडी वगैरे नेसून मी तयार झाली होती, कारण दोन तीन ठिकाणी मला जायचं होतं पाया पडायला. तर ही घरचंच देवी आहे, हे आजूबाजूवाल्यांकडे जायचं होतं, तिकडे गेली होती. तर जास्त मी असे व्हिडिओज वगैरे काढले नाही, थोडेफारच काढले. तर खूप छान छान देवी सजवल्या होत्या आणि दर्शन वगैरे करून आली. त्याच्यानंतर माझं थोडंसं काम बाकीच होतं घरी. तर इथे मग मी बाकी काय नाही, भात डाळ होती, भाजी करून गेली होती पटकन आणि थोडे पापड तळायचे होते, मग पापड वगैरे तळून घेतले आणि थोडंसं काम बाकीच होतं, तर म्हटलं ते पटकन करून घेते. आणि मग दहा वाजले, जेवायचा टाईम झाला होता. तर इथे चपाती करायला पण आज खूपच उशीर झाला होता. तर आता इथेच लेट झालं होतं, मग सगळेजण जेवायला बसले. माझे पप्पा बोलले की ब्रेड घेऊन ये, त्यांना ब्रेड वगैरे आवडतो खायला भाजीसोबत वगैरे. तर म्हटलं चलाच, मी करत होती चपाती, तर ते बोलायला लागले की नको चपाती करू, ब्रेडच आण म्हणून, उशीर झाला आहे आता. तर मग इथे असं छोटंसंच हे व्लॉग होतं, बाकी काही नाही, एवढं असं काही बनवलं नव्हतं. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते आणि नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास खूप छोटंसं व्लॉग बनवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर म्हटलं थोडंसं पिल्लूला घेऊन बसते इथे बाय करायच्या टायमाला. तर इथे बाय करायला बसली होती मी, म्हणजे व्हिडिओ एंड करायचं होतं म्हणून मला. तेवढ्यात तो आला होता मांडीवरती थोडीशी मस्ती करायला.
शानदार टैकल ये ग्रीन कार्ड मिलेगा शायद नेक होल्डिंग के लिए। किसको मिला होगा? बिल्कुल थोड़ा सा डेंजरस प्ले दिखाई दिया था।
बाय कर.
बाय.
अयान पर शायद ज्यादा काम नहीं किया
हाताने कर.
बाय.
था you Mumba ने।
वरती हात कर असं बाय.
उनकी पूरी नजर देवांग पर थी और आज देवांग चले नहीं।
बाय.
अजीत चौहान एक सौ पचासी, एक सौ।